ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय जनता पार्टी व रिपाई आठवले गट जिल्हा च्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करत जाहीर निषेध. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णाकृती पुतळा परिसरात भारतीय जनता पार्टी आणि रिपाई आठवले गट यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडो मारो जोडो मारो आंदोलन करत जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, रिपाई आठवले गट जिल्हाध्यक्ष दिवाकरजी माने, माजी नगराध्यक्ष बाबूराव बांग बाबाराव बांगर, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, शिवाजी मुटकुळे, ॲडव्होकेट के के शिंदे, उत्तमराव जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ खिल्लारे, माणिक लोडे, हिम्मत राठोड, विजय धाकतोडे, नारायण खेडकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
प्रथमतः मी भारत डॉक्टर यांनी मस्त फोटो यांनी भारतीय पक्ष आम्ही साहेब आंबेडकर फोटो आपला हिंगोली ठिकाणी व्यक्त केले. आपण पाहत बाबा केला काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक शिरकट आहे जे बाबा बाहेर बाबासाहेब पाडण्याचं कसा या काँग्रेसवाले गेले त्या काय वरून अलग काही दाखवतात, पण मनात साहेब त्यांचं प्रेम फक्त ते करतात आणि साहेब जे असताना पाडण्याला सुद्धा असा संबंध देशातली, कारण संविधानातून पूर्ण शरद पवार गट राष्ट्रीय मोठा आवाज आणि आपल्या बाबासाहेबांचा फोटो अपमान आहे. त्यामुळे हिंगोली जिल्हा जिल्हा अध्यक्ष या आवाजा निष्कर ज्या वेळेस या महा महाचा हे अपमान करते त्यावेळेस जनतेचा निषेध करते हिंगोली जिल्ह्याच्या वतीने.
हिंगोली शहरातील डॉक्टर बाबा आंबेडकर जवळ भारतीय जनता आणि रिपब्लिकन पार्टी आणि पक्षाने बाबा आंबेडकर यांच्या अर्पण त्यांना करून त्यांच्या कोटी कोटी या पक्षाचे राष्ट्रवादी या ठिकाणी बाबासाहेब फोटो संपले त्याचा ठिकाणी उपस्थित साथीने तो आणि त्या आजही बाबाच्या नाही साहेबाबद्दल प्रचेश त्याच्या त्या ठिकाणी आणि यातल्या या काँग्रेस आणि राष्ट्रवादीपासून सावला पाहिजे आणि जे आहेत मोदी जी भारतीय पूजक राज्य पाहिजे. पुन्हा एकदा इंद्रावाडा यांनी आणि त्यांना मी पासून.